समग्र शिक्षा अंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळामधील इयत्ता पहिली ते आठवीमधील सर्व मुली अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एक राज्य एक गणवेश योजना राबवण्यात आली यात अनेक मुलांना स्वातंत्र्य दिन जुन्या गणवेशावर साजरा करावा लागला तर दिवाळीनंतर शैक्षणिक सत्र सुरू होऊन दोन महिने उलटूनही दुसऱ्या गणवेशाची प्रतीक्षा होती संबंधित प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉ गणेश ढोळे यांनी गतवर्षीप्रमाणेच गणवेशाचे कामकाज शालेय व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात यावे जेणेकरून विद्यार्थ्यांना वेळेवर गणवेश मिळेल यासाठी जिल्हाधिकारी बीड मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद बीड यांना लेखी निवेदनाद्वारे मागणी करत आंदोलनाचा इशारा दिला होता त्यानंतर शिक्षणाधिकारी भगवान फुलारी यांनी दीड कोटीची निधी सीईओंच्या च्या मान्यतेने गट शिक्षणाधिकारी यांना एस प्रणालीद्वारे वर्ग करण्यात आला आणि आज अखेर शालेय विद्यार्थ्यांना दुसरा गणवेश मिळाला आहे त्यामुळे प्रजासत्ताक दिनी विद्यार्थ्यांना गणवेशात साजरा करण्यात येणार आहे आज रोजी बीड तालुक्यातील लिंबा गणेश केंद्रीय जिल्हा परिषदेच्या शाळेत दुसरा शालेय गणवेशाचे वाटप करण्यात आले महाराष्ट्र शासन मोफत गणवेश वितरण योजनेअंतर्गत दरवर्षी वितरित होणारे दोन गणवेश यापैकी एक गणवेश सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील एक गणवेश यापूर्वीच वितरित करण्यात आलेला आहे दुसरा राहिलेला गणवेश शाळेला प्राप्त झालेला असून तो प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वी म्हणजेच आज आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लिंबा गणेश येथे वितरित करीत आहोत काय नाव आपला दरवर्षी समग्र शिक्षा अंतर योजनेअंतर्गत पहिली ते चौथी विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्याचं शासनाचं धोरण होतं मात्र सन दोन हजार चोवीस पन्नासमध्ये एक राज्य एक गणवेश या योजनेअंतर्गत शासनानं वरिष्ठ स्तरावरून बचत गटामार्फत गणवेश शिवून वाटप करण्याचं धोरण अवलंबलं आणि बऱ्याच वेळा जर आपण पाहिलं त्या ठिकाणी तर पंधरा ऑगस्ट रोजी गणवेश वेळ न मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांना पंधरा ऑगस्ट गणवेशाविना साजरा करू लागला त्याच पद्धतीनं जर पाहिला आपण संबंधित प्रकरणामध्ये आम्ही जिल्हाधिकारी बीड शिक्षणाधिकारी यांना लेखी तक्रार केली ले होती आंदोलनाचा इशारा दिला होता त्यानंतर सव्वीस जानेवारीतील कमीत कमी गणवेशात साजरा करण्यात येईल का हा प्रश्न पडला होता तत्पूर्वीच आज या ठिकाणी पाहिला आपण तर शिक्षणाधिकारी भगवान फुलारी यांनी गट अधिकारी यांना दीड कोटी रुपयांचं सी ओंच्या मान्यतेनुसार निधीसाठी वाटप करण्यात येऊन आज लिंबागणेश प्राथमिक शाळेमध्ये गणवेशाचं वाटप करण्यात आलेलं आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी, जी आम्ही शासनाला मागणी केली होती की वर्णस्तरावर गणवेशाचं शिलाईकर आल्यामुळे एकाच वर्गातील विद्यार्थ्यांना एकाच मापाचे ड्रेस होते त्यामुळे काहींना ढगळ काहींना अपुरे असे ड्रेस होते त्यामुळे गणवेश मिळूनही विद्यार्थी ते गणवेश घालत नव्हते मात्र यावर्षी शासनानं पुन्हा पहिल्यासारखं जबाबदारी गणवेश वितरणाची शालेय व्यवस्थापन समिती दिलेलं आहे त्यामुळं या वर्षापासून विद्यार्थ्यांना योग्य मापाचे आणि चांगले ड्रेस मिळतील त्याचबरोबर स्थानिक जे आहेत ड्रेस विक्रेते असतील टेलर असतील किंवा शिलाई काम करणार असतील त्यांनाही रोजगार मिळणार आहे याबद्दल आम्ही समाधान व्यक्त केलं आहे